रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
पुण्याच्या चाकण औद्योगिक वसाहतीत आज सकाळी एक भीषण घटनेने खळबळ उडाली होती. महिंद्रा कंपनीसमोर प्रवाशांनी भरलेल्या PMPMLच्या धावत्या इलेक्ट्रिक बसने अचानक पेट घेतला. बसमध्ये साधारण पन्नास कामगार प्रवास करत होते. सुदैवाने चालकाने प्रसंग अवधान राखत बस थांबवून प्रवाशांना तत्काळ खाली उतरवल्यामुळे मोठी जीवितहानी टळली आहे. मात्र ही घटना सार्वजनिक वाहतुकीच्या सुरक्षेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ठरली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा अंदाज बांधला जात आहे. अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचेपर्यंत अग्नीने रौद्ररूप धारण केले होते आणि काही वेळातच लाखो रुपयांची ही बस जागेवर जळून खाक झाली.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.